shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी वीस वाहनांवर तर तोफखाना पोलिसांनी वीस अशा चाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही मोहीम इतर चौकातही राबविण्यात येणार असून काचावर काळ्या फिल्म लावणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे काळ्या फिल्म स्वतःहून काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या शोकसभेसाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, संतोष वीर, अनिल शिरसाट, पंडितजी आदी उपस्थित होते. शहर शिवसेनेच्या वतीने दिल्लीगेट येथे निषेध व्यक्त करून निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी शहर प्रमुख संभाजी कदम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. अकरा हजार शिक्षकांची कामधेनू असलेल्या जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेत पुन्हा एकदा राजकीय हालचाली होऊन गुरुमाऊलीचे नेते बापूसाहेब तांबे यांनी गेलेली सत्ता नऊ महिन्यानंतर पुन्हा काबीज केली. तांबे गटाचे संचालक बाळासाहेब तापकीर यांची अध्यक्षपदी तर योगेश वाघमारे यांची उपाध्यक्षपदी बारा ते आठ फरकाने निवड झाली. विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब सरोदे यांचे चार संचालक फुटल्याने त्यांच्या गटाला पराभव पत्करावा लागला. तुम्ही लय मोठे झाले, नवीन घर घ्यायला लागले असे म्हणून शिवीगाळ करून तरुणाच्या डोक्यात काचेची बाटली फोडून मारहाण केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी महात्मा फुले चौकात घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात पुष्कर राजेंद्र हरबा यांनी फिर्याद दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.